Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. सामाजिक न्याय खात्याचा निधी दुसऱ्या खात्याकडे वर्ग करण्यात आल्याची सध्या चर्चा सुरू आहे. यावर आता संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
त्याआधीही तुमच्या खात्यातले पैसे कापले होते. तसं सामाजिक न्याय विभाग काम करतो.
तुमच्या माध्यमातून मला जे कळालंय की माझ्या खात्याचे जवळपास सव्वा चारशे कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. पूर्वी सुद्धा माझ्या खात्यातून सात हजार कोटी जवळपास वर्ग करण्यात आले आणि याची मला काही कोणती कल्पना सुद्धा नाहीये, मला त्याची माहिती नाहीये. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केले तरी चालेल. कशासाठी पाहिजे सामाजिक न्याय? सामाजिक न्याय खातं हे सर्व दलित वर्ग, पीडित वर्ग या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्यालाच पहिलाच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतो, कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे, याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही. पण तरीही जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना नाही, परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करेन.
पण या सगळ्या गोष्टी सरळ सरळ हा मागासवर्गीय समाजावरचा अन्याय.
आता ह्याला अन्याय म्हणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाहीये, परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर या गोष्टी टाकेल की हे असं करणं मला वाटतं कायदेशीर नाहीये. परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना, ते आपली जी मनमानी चालवतं, त्यांना जे वाटतं ते खरं, ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवतायत दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे. सहन करायची एक लिमिट असते, मर्यादा असते आणि यापेक्षाही जास्त जर तुम्ही करत असाल तर मला तर वाटतं की सरळ सरळ सर्वच निधी एकदा कट करून टाका ना. कशाला पाहिजे मुलांना शिष्यवृत्ती, कशाला पाहिजे मुलांना हॉस्टेल, कशाला पाहिजे त्या सर्वांना पुन्हा वर आणायचं? खातच नसलं तरी ते चालतं.
अजितदादा अजितदादा फायनान्स विभाग म्हणजे अजितदादा मनमानी करतायत, कारण या आधी पण तुमची तक्रार होती त्यावेळेस सत्ता असताना.
हे बघा, माझं स्पष्टपणे मत आहे की या खात्याचा कायदेशीररित्या तुम्हाला कोणताही निधी वर्ग करता येत नाही, कट करता येत नाही. आणि जर हे कायद्यानुसार जर बंधनं असतील, जरी फायनान्स वाले आपलं डोकं जास्त चालवत असेल तर हे बरोबर नाही, हे स्पष्टपणे सांगतो.
आदिवासी खात्यामध्ये निधी का वर्ग करतात? ते खातं कशासाठी निर्माण झालंय? सामाजिक कल्याण खातं कशासाठी निर्माण झालंय? काहीतरी त्याला बेस असेल का नाही? काही नॉर्म्स आहेत का नाही त्याचे? इतर खात्यातून पैसे वर्ग करता येत नाही, इतर खाते नाहीत. परंतु हे असं मला ते पटलेलं नाही, हे मी स्पष्टपणे सांगतो. मुख्यमंत्र्यांशी जेव्हा चर्चा होईल त्यावेळेला याच्यातून योग्य तो मार्ग आम्ही काढू.
पण याचा परिणाम तुमच्या खात्यावर म्हणजे आदिवासी विभाग असेल किंवा त्यांची योजनांवर होणार आहे.
निश्चित होणार आहे. माझं दायित्व गेल्या वर्षाचं पंधराशे कोटी रुपयाचं आहे, दायित्व आहे, देणे आहे मला. पुन्हा जर याच्यात अशी जर कट पडत असतील तर हे दायित्व वाढतच जाणार आहे आणि एक डिपार्टमेंटला एक दिवस अशी गळती लागेल की कामच करता येणार नाही. आता एखाद्या जर नवीन योजना आणायची असेल किंवा एखाद्यानं जर मदत करायची जर ठरवलं तरी मी करू शकणार नाही, हे तेवढं सत्य आहे. मग उद्या असलेले आमदार असतील, असलेले सर्व मंत्री असतील किंवा कोणी असेल, त्यांच्या विभागामध्ये काम करणं मला अवघड जाईल, हे तर एवढं मात्र निश्चित आहे.
सात हजार सात हजार कोटी ज्यावेळेस कापले गेले होते त्यावेळेस मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं, त्याची त्यावेळेस दखल घेण्यात आली नव्हती, हे सत्य आहे का?
आदिवासी आणि अल्पसंख्याक आता त्यावेळेला त्यांना मी पत्र देणं हे माझं काम आहे. ते माझे वरिष्ठ आहेत, त्यांनी काय निर्णय आणून दिलेला आहे, त्यावर मुख्यमंत्र्यांनी काय निर्णय घेतलाय किंवा काय सूचना दिल्या त्याची कल्पना मला नाही.
बरं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.